नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात शेतकऱ्यांचा विश्वासाचा YouTube channel Junnar onion export. आज मी आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे आणि मित्रांनो, आजच्या बाजारात एक वेगळीच परिस्थिती पाहायला मिळते. आवक थोडी कमी असली तरी क्वालिटी प्रमाणे भावामध्ये मोठा फरक दिसून येत आहे. काही वक्कलामध्ये मोडलेले कांदे दिसत असल्याने आडतदार स्वतः पिशवी कट करून माल तपासून व्यवहार करत आहेत. या संपूर्ण परिस्थितीवर आणि पुढील बाजारात कोणत्या क्वालिटीला जास्त मागणी राहणार आहे यावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि ह्या महत्त्वाची चर्चेसाठी आज आपल्या सोबत आहे सुमित भैया परदेशी, आडतदार व मालक परदेशी ट्रेडर, ज्यांनी जुन्नर बाजारात भरपूर अनुभव आहे आणि जे प्रत्यक्ष व्यवहारातून शेतकऱ्यांना खरी दिशा देऊ शकतात. तर चला मित्रांनो, बाजारातील आजची वास्तविक स्थिती, व्यापाऱ्यांची मागणी आणि पुढील काही दिवसाचे अंदाज हे सर्व जाणून घेण्यासाठी आपण थेट सुरुवात करूया आजची खास मुलाखत. सुमित भैया नमस्ते, तुमचं स्वागत आहे आपले युट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर.
नमस्कार.
भैया, आज जुन्नर बाजार समितीला एकूण किती आवक झालेली आहे आणि मागील बाजारच्या तुलनेत यामध्ये काही विशेष बदल दिसत आहे का?
नक्कीच आज जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पन्नास ते साठ गाड्यांची आवक या ठिकाणी झालेली आहे. मागच्या आठवड्याच्या तुलनेमध्ये या आठवड्यामध्ये आवकीचं प्रमाण घटलेलं आहे. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे आता हा कांद्याचा शेवटचा टप्पा आलेला आहे, त्याच्यामुळं जुन्या कांद्यामध्ये आवकीचं प्रमाण हे घटलेलं आहे.
सुमित भैया, आज आलेले माल नेमकं कोणत्या प्रकारचे आहे? म्हणजे सुपर, गोला, मध्यम पत्ते पत्त्या नसलेले, रंग कमी, एकूण क्वालिटी कशी आहे?
आत्ताच्या टायमिंगमध्ये चांगले कांद्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे आणि ॲव्हरेज कांदे आणि हलक्या कांद्याचं प्रमाण हे भरपूर वाढलेलं आहे. मागणी ही चांगल्या कांद्यांमध्ये आहे.
सुमित भैया, सध्या वक्कलामध्ये, कांद्याच्या वक्कलामध्ये येणारे कांद्यांमध्ये आता मोड दिसत आहे का आणि याचा खरेदी विक्रीवर कसा परिणाम होत आहे?
नक्कीच आता थंडीचे प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळे कांद्यांमध्ये मोड येण्याचं प्रमाण पण तेवढ्याच प्र-, पटीने वाढत आहे. त्याच्यामुळे त्याचा इफेक्ट होणाऱ्या, अ, गिरायकांवर, घेणाऱ्यावर त्याचं सेलचं प्रमाण हे कमी झालेलं आहे.
भैया, आजचे या बाजार समितीमध्ये जे आडतदार आहे कुठल्या क्वालिटीला जास्त प्रतिसाद देत आहे?
आता जी मागणी जी आहे ती फक्त आणि फक्त चांगल्या कांद्यांमध्ये राहिलेली आहे. गिराईक हे आज चांगल्या प्रतीचे जे कांदे आहेत त्याला आजही मागणी आहे. चांगल्या प्रतीचे कांदे आजही एकशे तीस चाळीस रुपयापासून ते एकशे साठ सत्तर रुपयापर्यंत आजही खपतात.
ओके. सुमित भैया, मध्यम साईज व कमी रंगाचे कांद्याला आज काही मागणी दिस दिसते आहे का की पूर्णपणे थांबलेली आहे?
मध्यम आणि कमी कलरचे जे कांदे आहेत त्याला पूर्णपणे मागणी ही अ, थांबण्यापेक्षा त्याच्यामध्ये गिऱ्हाईक नाही, कारण की ते माल पत्ती सोडतात आणि कलर डिम असल्यामुळे त्याच्यामध्ये बिलकुलही गिऱ्हाईक नाही.
अ, सुमित भैया, आज आपल्या मार्केटमध्ये कोणत्या गावांमधून, कोणत्या भागातून कांदे येत आहे आपले मार्केटला?
आपल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपला जुन्नरचा आसपासचा जो परिसर आहे, त्याचप्रमाणे आंबेगाव असेल, या पट्ट्यातनं आपल्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या ठिकाणी माल येतो आहे.
ओके सुमित भैया, सध्याचे हवामाननुसार येत्या आठवड्याभरात किंवा महिन्यात आवक वाढण्याची शक्यता आहे का, की माल आणखी कमी होऊ शकते?
नाही नाही, आवक आता या ठिकाणी प्रमाण कमी दिवसेंदिवस होत जाईल आणि थंडी वाढल्यामुळं कांद्यांना मोड येण्याचं प्रमाण पण आता खूप फास्ट इथून पुढे वाढत राहील. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आवकीचं प्रमाण हे मार्केटमध्ये कमीच राहील.
ओके अ, सुमित भैया, नवीन लाल कांद्याचा माल बाजारात कधीपासून जोरात येऊ लागेल आणि त्याचा दरांवर काय प्रभाव पडेल असं आपल्याला वाटतंय?
सध्याची परिस्थिती पाहता आपल्या परिसरामध्ये लाल कांद्याची लागवड ही अ, कमी प्रमाणात असते. आपल्या इकडं कांदे जे आहेत जुन्नर परिसरामध्ये फेब्रुवारीच्या पुढं आपल्या इकडचे कांदे येण्यास सुरुवात होते. आत्ताच्या परिस्थितीला लाल कांद्यामध्ये पंधरा डिसेंबरच्या पुढं या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जसे नवीन कांदे चांगली क्वालिटी व्हरायटी ज्यावेळेस येईल तर शंभर टक्के या ठिकाणी नवीन कांद्यामध्ये बाजार हे राहतील.
अ, भैया, आज बाजारात खरेदी करणारे व्यापारी ते स्थानिक व्यापारी जास्त सक्रिय आहेत का, की बाहेर गावचे व्यापारी खरेदी करत आहेत?
याच्यामध्ये अं, आपल्या इकडचे जे माल आहे ते बाहेर जास्त करून पाठवले जातात, त्याच्यामुळे स्थानिकपेक्षा बाहेरच्या गिरायकांची मागणी जास्त आहे.
ओके अ, भैया, व्यापारी सध्या कोणत्या क्वालिटीचा माल जास्त शोधत आहे? सुपर गोल रंगाचा, मध्यम गोल की स्वस्त मध- स्वस्त मध्यम साईजचा?
या ठिकाणी जे गिराईक आहेत ते मोठे गोळे कांदे असतील, मुक्कल कांदे असतील आणि कलर क्वालिटी अशा कांद्यांना गिरायकांची मागणी आहे.
अ, भैया, बाजारात व्यापारी काय म्हणत आहे की मागणी चालू राहील असे चिन्हे दिसत आहे का, की पुढचे दोन तीन दिवसात व्य- अ, व्यवहार मंद होऊ शकतात?
मागणी ही फक्त चांगल्या कांद्यामध्ये आहे. मी मागाशीच आपल्याला सांगितलं की जुन्या कांद्यांमध्ये क्वालिटीचं प्रमाण बिघडलेलं आहे. त्याच्यामधले डीम कलरचे कांदे असतील आणि पत्ती कांद्यांना राहत नाहीये, त्याच्यामुळे गिरायकांची मागणी ही चांगल्या क्वालिटीमध्ये आहे.
अ, भैया, ज्यांचे घरी मध्यम किंवा हलके क्वालिटीचे कांदे आहेत त्यांनी बाजारात लगेच सोडावा की थोडा थांबावा, आपण काय सल्ला द्याल?
आता मागे मी मला वाटतं मी एक तीन चार महिन्यापूर्वी आपल्याच माध्यमातून या ठिकाणी मी आपणाला आश्वासित केलं होतं का ह्या वर्षी कांद्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांनी कांदे लवकर विकणं गरजेचं होतं. परंतु या ठिकाणी प्रत्येकाला अपेक्षा असते का आपल्या मालाचे दोन पैसे व्हावे, त्याच्यामुळे शेतकरी बांधवांनी यावर्षी कांदे लेट विकण्यास सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला का यावर्षी साऊथमध्ये म्हणा, बाकी ठिकाणी कर्नाटकमध्ये म्हणा, तामिळनाडूमध्ये म्हणा, या ठिकाणी कमी पाऊस असल्या कारणाने नवीन कांदे लवकर बाजारात आले. त्याच्यामुळं जुन्या कांद्यांना मागणीचं प्रमाण घटलं. त्याच्यामध्ये एन सी आरचे कांदे, नाफेडचे कांदे हे मार्केटमध्ये आल्यामुळे मार्केट हे स्टेबल राहून गेलं. त्याच्यामुळे भाव काही यावर्षी वाढू शकले नाही. एक्सपोर्टचं प्रमाण यावर्षी कमी प्रमाणात राहिलं. ही त्याच्या पाठीमागची सगळी कारणे आहेत.
भैया, सध्या अ, कांद्याच्या वक्कलमध्ये मोड दिसत असल्यामुळे शेतकऱ्यांनी पॅकिंग करताना कोणत्या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावा हवा?
माझी शेतकरी वर्गांना नम्र विनंती आहे का आपण या ठिकाणी निवड करताना मोडचे जे कांदे आहेत ते न भरावे, कारण की आज कांदे भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच, तिसऱ्या दिवशी लगेच मोड येतात. त्याच्यामुळं कांद्याच्या या जुन्या कांद्यांमध्ये मागणीचं प्रमाण घटलेलं आहे. त्याच्यामुळे आपण ग्रेडिंग करताना या ठिकाणी व्यवस्थित ग्रेडिंग करून आणा.
सुमित भैया, शेवटचा प्रश्न, आजचा बाजार पाहता पुढील एक आठवड्या किंवा दोन आठवड्या भावाचा साधारण अंदाज आपण शेतकऱ्यांना देऊ शकाल का?
आता माझ्या अंदाजाप्रमाणे तर सध्याची परिस्थिती पाहता हे बाजार जे आहे हे बाजार असेच पंधरा ऑगस्ट पंधरा डिसेंबरपर्यंत हे असे बाजार राहतील अशी मला अपेक्षा आहे.
ठीक आहे भैया, धन्यवाद खूप खूप तुम्ही वेळेत वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद.